नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 23 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओची नवीन अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर या ठिकाणी अवकालेले 84 क्विंटल, जास्तीत दर 5670 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेले 1220 क्विंटल, जास्तीत दर 5650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5515 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी अवकालेले 300 क्विंटल, जास्तीत दर 5640 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5540 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी अवकालेली 66 क्विंटल जात आहे काबुली हरभरा, जास्तीत दर 8200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7600 रुपये क्विंटल.